नमस्कार. नवीन लघुलेखमाला प्रस्तावना. मृत्यू. जीवनाचं अंतिम सत्य म्हणजे मृत्यू. मृत्यू म्हणजे सुटका. मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते. जीवन म्हणजे कालचक्र, मृत्यू म्हणजे मुक्ती. अशी अजून दहा बारा वाक्य सहज लिहिता येतील, पण या लघुलेखमालेचा तो हेतूच नाही. हेतू एवढाच साधा, सरळ आणि निर्मळ आहे की मृत्यू या विषयावर लिहायचं, न रडता लिहायचं, रडक्या शैलीत तर अजिबात नाही लिहायचं. आपल्याकडे किंवा जगभरच म्हणा, मृत्यू हा एक जरा खुलेपणाने चर्चा न करण्याचा विषय. उगाचच एक काहीतरी गूढ, भीती असं काय काय, तर तसं काहीही न लिहिण्याचा प्रयत्न. चला, म्हणजे काय आणि कसं लिहायचं नाही हे ठरलंय, तेव्हा उरलं ते लिखाण. शिल्प नाही का, दगडात असतंच. शिल्पकार त्यातला नको असलेला अतिरिक्त भाग काढून टाकतो आणि शिल्प साकारतं. खूप वर्षांपूर्वी सुंदर पुस्तक वाचल्याचं स्मरतंय. लेखक बाळ सामंत, आणि त्याचं शीर्षकही इतकं आकर्षक आणि अर्थगर्भ होतं, मरणात खरोखर जग जगते. आणि अर्थात इंग्लिशमधलं एक लाईफ आफ्टर डेथ. मृत्यूनंतर काय, हा तर अजूनच मोठा विषय. आपापल्या धर्म श्रद्धा यानुसार पुनर्जन्म, स्वर्ग, नरक, ते काय ते जन्नतमध्ये अमुक इतक्या हूर मिळणार, असं काय काय. किती लघुलेख लिहिणार काही नक्की नाही. अध्यात्म, तिरडी, मृत्यूपत्र, एकटं, सुखांत असे काय काय शब्द मनात येत आहेत. बघू कशाला आणि कितीना लघुलेखाचं मूर्तरूप प्राप्त होतंय ते. ट्यूजडेज विथ मॉरी हेही छान पुस्तक वाचलंय. मरणाला हात लावून परत आलेल्या लोकांच्या अनुभवावर आधारित तेही पुस्तक वाचलंय. पविवर्तक ऐकले आहेत. हे सगळं मनात कुठे काय काय झिरपलं ते लघुलेखात प्रकट होईल. एक मात्र खरं, आपल्या संस्कृतीनुसार सारं काही चक्राकार आहे. मृत्यू जर अंत आहे तर तोच दुसऱ्या कशाचा आरंभही आहे. तेव्हा या लघुलेखमालेचा हा आरंभ. मिजो, असाच एक जिवंत दिवस दोन हजार पंचवीस. आजचा बोनस. या बोनससाठी मनात कल्पना उमटली ती चित्राची. जीवन, मृत्यू आणि मग पुनर्जन्म अशी संकल्पना. पुन्हा जन्माच्या वेळी अनेक शक्यता. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून प्रवास झाला की मनुष्य जन्म मिळतो, असं काय काय. थोडक्यात मृत्यूनंतरही खूप आकर्षक पर्याय असतात, एवढं खरं. चित्र म्हटल्यावर अर्थातच तिथे हवी माझी मैत्रीण मीना शहा.
चित्राची संकल्पना माझी, पुढे मात्र सगळं काही मीना. तिचे प्रयत्न आणि माझा खडूसपणा कळावा म्हणून लिहितोय. चार वेगवेगळी चित्र आणि तीन वेगवेगळ्या बॉर्डर्स आणि त्यांची कॉम्बिनेशन, या सगळ्यातून अंती निवड झाली अंतिम बोनस चित्राची. अखेरीस अंत हाच नवा आरंभ, नाही का? विश्वास आहे आवडेल हे चित्र, हा लघुलेख आणि ही लघुलेख मला. खुलासा, मी, आम्ही, तुम्ही सगळे ठणठणीत आहोत. सहज मनात आलं आणि लक्षात आलं की या विषयावर तर अनेक लघुलेख होतील, म्हणून लिहिता आलोय. नमस्कार.